नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita 's Homey kitchen. आज आपण बघणार आहोत एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली फ्लॉवरची भाजी. बेसिक मसाले वापरून अप्रतिम अशी भाजी तयार होते. जी कोणी फ्लॉवरची भाजी बघून तोंड वाकडं करत असेल तर ती पण अशा पद्धतीने बनवलेली भाजी आवडीने खातील. ही भाजी लंच, डिनर आणि टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एकदम फ्रेश असा फ्लॉवर घेऊन त्याचे मोठे मोठे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. फ्लॉवर घेताना शक्यतो फ्रेश, ताजा आणि कडक फ्लॉवर बघून घ्यायचा, म्हणजे भाजीची चव आहे ती अप्रतिम अशी लागते. आता यामध्ये मीठ घालून गरम केलेले पाणी फ्लॉवरवरती घालायचे आणि मीठ घातलेल्या पाण्यामुळे फ्लॉवरमधील बारीक कीड वगैरे, अळी वगैरे असेल तर ती बाहेर येते आणि फ्लॉवर चांगल्या प्रकारे साफ होतो आणि लवकर भाजी शिजायलाही आपल्याला मदत होते. आता इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो त्याचे मोठे मोठे काप करून घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता. आता आपण भाजी आहे ती फोडणीला टाकूया. एक कढाई घेतलेली आणि त्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यावरती मोहरी घालायची आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यावरती कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता घातल्यानंतर त्यावरती चिरलेला कांदा घालायचा आणि 2 मिनिटं कांदा आहे तो चांगला परतून घ्यायचा. कांद्याचा कलर थोडासा परतल्यानंतर चेंज होतो. त्यानंतर त्यावर चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आहे ती जिरा पावडर, धनी पावडर घालून घ्यायची, अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आणि चटणी आहे ती मी 1 चमचा घातलेली, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्यावरती मसाले चांगले भाजून घ्यायचे 2 मिनिटं आणि त्यानंतर त्यावरती आपण जो टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. थोडासा सॉफ्ट झाला की त्यावरती जी फ्लॉवर घेतला होता तो आपण त्यावरती घालून घ्यायचा आहे. फ्लॉवर घातल्यानंतर फ्लॉवर एकदम असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळे मसाले आहेत ते फ्लॉवरला चांगले मिक्स होतील. अशा पद्धतीने फ्लॉवर मिक्स करून घ्यायचा आणि त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिटांची वाफ काढायची आणि परत फ्लॉवर आहे तो हलवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत त्यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहे. यामध्ये सुरुवातीला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. 1-2 वाफ काढल्यानंतर त्यामध्ये मी 2 चम्मच पाणी घातलेलं आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित फ्लॉवर आहे तो शिजला जाईल आणि वाफलला जाईल. अशा प्रकारे मी 3 ते 4 वेळा याला वाफ काढून घेतलेली. तर बघू शकता आता आपला फ्लॉवर आहे तो थोडा शिजत आलेला आहे, तरी सुद्धा त्यावरती आपण परत एकदा झाकण ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर फ्लॉवर आहे तो हलवून घ्यायचा. आता आपला फ्लॉवर आहे तो शिजलेला आहे, त्याचा कलरही चांगला चेंज झालेला आहे. यामध्ये मी फक्त 2 चम्मच पाणी घातलेला आहे आणि हा फ्लॉवर आहे तो वाफेवरती शिजून घेतलेला आहे, त्यामुळे त्याची चव अप्रतिम अशी लागते. आता त्यावरती कोथिंबीर घालायची आणि 2 मिनिटांसाठी परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण बघूया 2 मिनिटांनंतर इथं बघू शकता भाजी आपली तयार झालेली, खायला अप्रतिम अशी भाजी लागते. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती रोजच्या जेवणामध्ये याचा वापर करू शकता. टिफिनसाठी ही भाजी अशा प्रकारची बनवू शकता. अप्रतिम अशी भाजी ही तयार होते, खायला अतिशय टेस्टी लागते. चला तर मग आता भाजी तयार झालेली आपण सर्व करून घेऊया. इथं बघू शकता किती छान अशी भाजी दिसते आहे ती. आणि यामध्ये बेसिक मसाले वापरून ही भाजी बनवलेली आहे. जास्त याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे किंवा दुसरा कोणताही वाटण वगैरे घातलेलं नाही, तरीसुद्धा भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही पण अशा पद्धतीची भाजी बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली आहे ती नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच काही रेसिपी पाहायला भेटतील.